नमो बुद्धाय मित्रांनो, मागच्या अनेक दिवसापासून बुद्ध धर्मातील अनेक अनुयायी महाबोधी विहार बोधगया इथं आंदोलन करत आहेत आणि या अनेक दिवसापासून आंदोलनाची दखल राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोन्हीकडून घेतली जात नाही. कारण या ठिकाणी जो महाबोधी टेम्पल आहे किंवा महाबोधी विहार आहे त्या ठिकाणी गौतम बुद्धांनी ज्ञानाची प्राप्ती झाली होती, तो असं एक पवित्र स्थान आहे आणि फक्त भारतातीलच नाही तर जगभरातील बुद्धांसाठीच एक पवित्र स्थान म्हणजे महाबोधी विहार आहे, जो बोधगया जिल्ह्यातील सॉरी बिहार राज्यातील बोधगया जिल्ह्यामध्ये आहे. आणि याच्यामध्ये सर्वात कॉन्ट्रोव्हर्शियल कायदा तो म्हणजे बोधगया मंदिर कायदा 1949. त्यामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की ज्या ठिकाणी त्या बोधगया विहाराची जे मॅनेजमेंट कमिटी आहे त्यामध्ये एकूण 9 सदस्य असतात आणि 9 सदस्यामधील 4 सदस्य हे ब्राह्मण किंवा हिंदू असतील, 4 सदस्य हे बुद्धिस्ट असतील आणि जो एक त्याच्यावरचा अध्यक्ष असेल तो त्या बोधगया जिल्ह्याचा जिल्हाधिकारी असेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर त्या बोधगया जिल्ह्याचा जर जिल्हाधिकारी हा हिंदू किंवा जर ब्राह्मण नसेल तर त्या जे 4 सदस्य जे हिंदू किंवा ब्राह्मण म्हणून त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले 4 सदस्य, त्यापैकी एक तो त्या कमिटीला चेअर करेल. आणि या सदस्यांचं किंवा या कमिटीचं ओव्हरऑल पिरियड आहे 3 इयर्स. म्हणजे या ठिकाणी ज्या अनेक बौद्ध अनुयायी अनेक दिवसापासून आंदोलन करत आहेत त्यांची सर्वात महत्वाची एक मागणी आहे ती म्हणजे ज्या ब्राह्मणांनी या बौद्ध विहाराला व्यापलेला आहे, महाबोधी विहाराला व्यापलेला आहे, ते न करता ते पूर्णपणे बौद्ध धर्मांच्या हाती देण्यात आलं पाहिजे. त्या कमिटीमध्ये पूर्ण 9चे 9 सदस्य हे बुद्ध समाजातील लोक असेल. त्यामध्ये तुम्हाला मी काही एक्झाम्पल देतो. पहिला आहे जे राम मंदिर ट्रस्ट, जे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार राम मंदिर ट्रस्ट स्थापन झालं अयोध्येत. त्या ठिकाणी राम मंदिरमधील सर्व पुजारी असतील किंवा त्यामधले जे सदस्य असतील ते हिंदू आहेत किंवा ब्राह्मण आहेत. म्हणजे हिंदू धर्माचा राम हे हिंदू धर्मातले एक पवित्र धर्म सॉरी पवित्र देव मानलं जातं, तर त्यांच्यासाठी सर्व त्या धर्मातील त्या ट्रस्टमध्ये सर्व त्याच धर्मातील. दुसरं उदाहरण म्हणजे वक्फ. वक्फ बोर्ड हे मुस्लिमांसाठी वक्फ संपत्ती सांभाळणारचं एक बोर्ड आहे.
तर यामध्ये सुद्धा सर्व मुस्लिमच आहेत. आता रिसेंटली गव्हर्नमेंटनी अमेंडमेंट आणलेलं आहे, त्याचं वेगळं इश्यू आहे, त्यामध्ये सर्व मुस्लिमच मेंबर असतात. आणि तिसरा मुद्दा, रिसेंटली जेव्हा आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू हे निवडून आले, त्यांनी तिरुपती तिरुमला देवस्थानम या ठिकाणी जे कर्मचारी काम करतात तिथं त्यांना एक आदेश देण्यात आलं की जे कोणी कर्मचारी नॉन हिंदू आहेत, म्हणजे हिंदू नाही आहेत, त्या सर्व कर्मचाऱ्यांनी व्हॉलंटरीली रिझाईन करा किंवा आम्ही तुम्हाला त्या ठिकाणाहून काढू, कारण आम्हाला ते हिंदू धर्माचं देवस्थान आहे, त्या ठिकाणी आम्ही फक्त आणि फक्त हिंदू धर्मांचे कर्मचारी आणि पदाधिकारी पाहिजेत. म्हणजे ज्या ठिकाणी हिंदू धर्मांचा प्रश्न येतो त्या ठिकाणी फक्त तुम्हाला हिंदू पाहिजे ना. राम मंदिर ट्रस्टमध्ये ना तिरुपती देवस्थानामध्ये ना कुठला बुद्धांचा व्यक्ती आहे. तर मग महाबोधी विहारामध्ये हिंदू किंवा ब्राह्मणांचं समावेश का केला जाऊ शकतो? कारण प्रत्येकांचं धर्म आहे, प्रत्येकांना धर्माची अस्मिता असते, प्रत्येकांना वाटतं की माझा धर्म जपलं पाहिजे, माझ्या धर्माचं जतन झालं पाहिजे. आणि बौद्ध धर्म हा एक अशी शिकवण देणारा धर्म आहे की अनेक येणाऱ्या काळामध्ये धम्म हे अनेक लोकांनी मला वाटते की ते अनेक लोकांनी ती प्रोफेस करतील. म्हणजे अशा बौद्ध धर्माला जर त्याच्यामध्ये हिंदू किंवा ब्राह्मण लोक जर त्याच्यामध्ये ऍड ऑन होत असतील तर हे अत्यंत चुकीचं आहे. आणि प्रत्येक धर्मातल्या लोकांना त्यांचा त्यांचा धर्म हे अत्यंत प्रिय असतं आणि असायलाच पाहिजे, त्यामध्ये दुमत नाहीये. त्यामुळं सरकारने या कायद्याची दखल घेतली पाहिजे. आणि या आंदोलनकर्त्यांची एक सर्वात महत्वाची मागणी आहे की जो हा बोधगया विहार कायदा 1949 आहे तो रिपील करण्यात आला पाहिजे किंवा तो नष्ट करण्यात आला पाहिजे. आणि ते 9चे 9 सदस्य आणि बाकीचे जे कमिटीचे जे काही सर्व काही कामं आहेत आणि ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी ब्राह्मण किंवा हिंदू लोकांचं ऍड ऑन आहे सर्व नष्ट करून संपुष्टात आणून त्या ठिकाणी फक्त आणि फक्त बुद्धिस्ट लोकांना म्हणजे तिथं प्रायोरिटी दिली गेली पाहिजे. आणि महाबोधी विहार हे फक्त आणि फक्त देशातल्या, जगातल्या सर्व बौद्ध अनुयायीसाठी खूप आणि खूप अत्यंत पवित्र स्थान आहे. या ठिकाणीच गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली होती, तो बोधी वृक्ष सुद्धा या ठिकाणीच आहे. त्यामुळं फक्त भारतातच नाहीये तर जगभरातून यासाठीचं आंदोलन म्हणजे उग्र होतोय, तरी पण राज्य सरकार किंवा केंद्र सरकार या गोष्टीची दखल का घेत नाही? अत्यंत म्हणजे लाजिरवाणी गोष्ट आहे की एवढ्या दिवसापासून आंदोलन होतोय पण याची दखल अजून घेतली जात नाहीये किंवा याबद्दल कोणी वक्तव्य केलं जात नाही. हे सर्वात महत्वाचं म्हणजे हे जे राष्ट्रीय आणि प्रादेशिक मीडिया चॅनलवाले आहेत, वेगवेगळे नॅशनल अँड रिजनल मीडिया चॅनलवाले, ते या गोष्टीला कव्हरच करत नाहीत. म्हणजे तुम्ही पत्रकार आहात.
की कुठल्या तरी एका धर्माचे व्यक्ती आहात? कारण तुम्ही साहजिक गोष्ट आहे, तुम्ही एखादी घटना जर घडत असेल आणि ती उग्र होत असेल तर त्या गोष्टीचं तुम्ही तुम्ही म्हणजे त्याचं तुम्ही वार्तांकन करायला पाहिजे होतं, पण तुम्ही आजपर्यंत एकाही चॅनलने केलेलं नाहीये. त्या ठिकाणी जे स्थानिक युट्यूबर चॅनल्स आहेत, ब्लॉगरवाले आहेत किंवा दुसरे व्हिडिओ लोक आहेत किंवा त्या ठिकाणी जाणारे बुद्ध अनुयायी आहेत, ते व्हिडिओ तिथून सरफेस करतायत म्हणून हे इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत येते. त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की आपण या गोष्टीमध्ये दखल घेऊन या गोष्टीचं रिझॉल्व्ह करायला पाहिजे. कारण बौद्ध धर्म हा एक समानतेची वागणूक देणारा धर्म आहे. त्यामुळे प्रत्येकाचा धर्म हे त्यांची प्रायोरिटी असते, प्रत्येकाचा धर्म हे त्यांचं अत्यंत प्रिय असतो. त्यामुळे सरकारने यामध्ये दखल घेऊन या गोष्टीचं निराकरण करायला पाहिजे.